आज मी डब्यासाठी सोयाबीन बटाट्याची भाजी केली. ती कशी केली ते सांगते. कढई घेतली, कढई गरम करून घेतली, तेल टाकून घेतलं, जिरे टाकून घेतले. जिरे चांगलं तडतडलं, नंतर मी याच्यात एक पेस्ट टाकली आहे. 2 कांदे, 2 टोमॅटो, आलं लसूण याची पेस्ट करून घेतली, ती टाकून घ्यायची. पेस्ट चांगली परतून घ्यायची. आता मी एक वाटी सोयाबीन घेतला आहे, तो गरम पाण्यात भिजवून घेतला आहे. एक मोठा आकाराचा बटाटा घेतला आहे, तो कट करून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपलं पेस्ट व्यवस्थित परतल्या गेल्यावर आपण त्याच्यात कढीपत्त्याचे 8-10 पानं टाकणार आहोत. नंतर आपण याच्यात गरम मसाला 1 चमचा, 1 चमचा लाल चटणी, घाटी मसाला, हिंग आणि पाव चमचा हळद असं सर्व मसाले तुम्ही जे वापरता ते टाकू शकता. आणि थोडं पाणी टाकून आपण हे पण चांगलं परतून घेणार आहोत. आता मी सोयाबीन पाण्यात भिजवलेले ते सोयाबीन निथळून घेतले आणि बटाटा हे याच्यात मिक्स करून घ्यायचे आपल्याला. तर सोयाबीन बटाट्याची भाजी खूप छान लागते, एकदा नक्की करून पहा. मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर एक ग्लास पाणी टाकून घेतलं मी. पाणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि ही 10 मिनटं शिजून घ्यायची. 10 मिनिटांनंतर आपण पाहून घेऊ बटाटे शिजले का. मला ग्रेव्ही जास्त वाटत होती म्हणून मी थोडं अजून 5 मिनटं शिजून घेणार आहे. तर आपली भाजी तयार आहे.